छत्रपती शिवेंद्रसिंहराजेंना मंत्रिपदासाठी फोन, साताऱ्यात कार्यकर्त्यांचा जल्लोष. भाजपचे आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना मंत्रिपदाचा फोन आल्यानंतर साताऱ्यात त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात येतोय. साताऱ्यातील ऐतिहासिक अशा गांधी मैदानालगत मोती चौकात काही कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, पेढे वाटून आणि भाजपचा झेंडा फडकावून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपचे नितीन जांभळे, गौरव शिंदे, मनोज पवार, सागर कुंभार, गोरख जाधव आदी उपस्थित होते.
आज जिल्ह्याचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीचे सातारकरांच्या वतीने आभार मानतो. आज सातारकरांमध्ये उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. इथून पुढे 5 वर्ष विकासाचं राजकारण होईल फक्त सातारा जिल्ह्यामध्ये आणि राज्याच्या जिल्ह्याच्या सर्व विकासामध्ये बाबाराजेंचं योगदान असेल.
आज आपले सगळ्यांचे लाडकं नेतृत्व, सातारा जावली विधानसभेचे कार्यक्षम आमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे आणि आज खरं तर आपल्या सातारा आणि जावलीसाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि या मंत्रिपदाच्या माध्यमातून महाराज साहेबांना आपल्या सर्वांना सातारकरांच्या वतीनं मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या भाजप पक्षाने जे आपल्या साताऱ्याला न्याय द्यायचं काम केलेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी सर्वांच्या वतीनं अभिनंदन आणि महाराज साहेबांना पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन, शुभेच्छा.
आदरणीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना सातारच्या वतीने आम्ही सर्वजण अभिनंदन करतो. त्यांची मंत्रिमंडळात कॅबिनेटपदी निवड झाल्याबद्दल आम्ही सर्व अभिनंदन करतो. बाबांना पुढील शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी नितीनदादा शिंदे. मी अजितदादा गटाचा पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष आहे. आज खऱ्या अर्थानं आमच्या सातारा जिल्ह्याला न्याय मिळाला. जे छत्रपती घराण्याला जे लोक म्हणत होते की प्रत्येक वेळेस डावलायचं काम सगळे पक्ष करत होते, पण आज भाजपनं दाखवून दिलं की छत्रपती घराणं छत्रपतीच घराणं असतं. आणि आज आम्हाला सातारा जिल्ह्याला आणि वैयक्तिक आमच्या पक्षाला पण खूप आनंद आहे की आज छत्रपती शिवेंद्र राजे भोसले आज मंत्री होतात. त्यामुळं सर्व सातारा नगरीतले लोक आणि जिल्ह्यातील लोकांना अपेक्षा आहे की छत्रपतींना कधीही डावलू शकत नाहीत आणि आज खऱ्या अर्थानं आज सातारा जिल्ह्याला न्याय मिळाला. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवरायांचे वंशज आदरणीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे. खरं म्हणजे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना जे स्थान मिळालेलं आहे ते म्हणजे त्यांनी गावोगावात विकासाची गंगा पोहोचवलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये अग्रेसर मताधिक्याने निवडून आले महाराज. आणि हा समस्त सातारकरांसाठी आनंदाचा दिवस आहे की साताऱ्यामध्ये आज मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे. त्यामुळे आम्ही आज इथं आनंदोत्सव साजरा करतोय. बाबाराजेंच्या पाठीशी सातारकर जनता नेहमीच असते, कारण बाबाराजे सातारकर जनतेवरती त्यांचं प्रेम आहे.
बाबा महाराजांचा बाबा राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, शिवाजी महाराज की जय, भारतीय जनता पार्टीचा बाबा राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हो, इकडे घे.
इकडे घे, इकडे घे.
बघा ना का?
महाराजांच्या नावानं घोषणा द्या, महाराजांच्या नावानं.